स्वप्न बघा, पण ती फक्त झोपेत नको, ती प्रत्यक्षात आणण्यासाठी उठून कृती करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचे Savitas World या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज आपण जगप्रसिद्ध Think and Grow Rich या पुस्तकाचा संपूर्ण सारांश मराठीतून समजून घेणार आहोत, तेही अगदी सोप्या आणि प्रभावी शब्दात. या पुस्तकाचे लेखक Napoleon Hill आहेत. हे पुस्तक एकोणीसशे सदोतीस साली प्रकाशित झालेले आहे. पुस्तकाचा उद्देश आहे, श्रीमंती म्हणजे फक्त पैशाची गोष्ट नाही, ती एक मानसिकता आहे. म्हणजेच श्रीमंती ही प्रथम मनात निर्माण होते, नंतर जीवनात. चला तर मग या पुस्तकाचे सर्व विश्लेषण बघूया. प्रथम आपण या पुस्तकातील तेरा मूल तत्वे कोणती आहेत ते पाहूया आणि त्यानंतर त्यांना सविस्तर उदाहरणासह समजून घेऊया. मित्रांनो, पहिलं मूलभूत तत्व आहे डेफिनेटनेस ऑफ पर्पज, म्हणजेच तुम्ही काय हवं आहे हे स्पष्ट करा. दोन, डिझायर, म्हणजेच तीव्र इच्छा ठेवा. तीन, फेथ, म्हणजे स्वतःवर नितांत विश्वास ठेवा. चार, ऑटो सजेशन्स, म्हणजे रोज स्वतःला आठवण करून द्या. पाच, स्पेशलाइज नॉलेज, म्हणजेच पुस्तकाबरोबर अनुभवातूनही ज्ञान मिळवा. सहा, इमॅजिनेशन, म्हणजेच कल्पनाशक्ती ही यशाची सुरुवात असते. सात, ऑर्गनाइज प्लॅनिंग, म्हणजेच योजना ठरवा आणि अंमलात आणा. आठ, डिसिजन, म्हणजेच वेळेत निर्णय घ्या, घाबरू नका. नऊ, पर्सिस्टन्स, म्हणजेच सातत्याने प्रयत्न करत राहा. दहा, मास्टर माइंड, हुशार लोकांबरोबर स्वतःला जोडा. अकरा, the subconscious mind, मनात सकारात्मक विचार ठरवा, साठवा. बारा, the brain, तुमचा मेंदू म्हणजे रेडिओसारखा आहे, योग्य विचाराचे सिग्नल त्याला द्या. तेरा, the sixth sense, म्हणजेच सहावं इंद्रिय, अनुभवानं मिळणारं अंतर्ज्ञान. मित्रांनो, आता हे जे मूलभूत तत्व आहेत यांना उदाहरणासह सविस्तर समजून घेऊया. तर आपण बघितलं, पहिलं जे मूलभूत तत्व आहे ते निश्चित उद्दिष्ट, म्हणजे ज्याला आपण डेफिनेटनेस ऑफ पर्पज असं म्हणतो. तर तुम्ही काय साध्य करू इच्छिता हे स्पष्ट असणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, माझं ध्येय पुढील तीन वर्षात पन्नास लाखाची संपत्ती मिळवणं आहे. हा विचार नोंदवा. ध्येय अस्पष्ट असेल तर कृती ही दिशाहीन होते. दुसरं तत्व आहे तीव्र इच्छा, ज्याला आपण डिझायर म्हणतो.
इच्छा म्हणजे यशाचे पहिले पाऊल. उदाहरणार्थ, थॉमस एडिसनने विजेचा दिवा शोधण्यासाठी दहा हजार प्रयोग केले, कारण त्याला तीव्र इच्छा होती. मित्रांनो, तिसरं जे मूलभूत तत्व आहे ते म्हणजे विश्वास, फेथ. स्वतःवर विश्वास असेल तर अडचणी पार करता येतात. उदाहरणार्थ, जिमीने गावी लघु उद्योग सुरू केला. गावकऱ्यांनी त्याला हसून मागे टाकलं, पण त्याच्या आत्मविश्वासामुळे आज तो दहा लोकांना रोजगार देतो. चौथं मूलभूत तत्व जे आहे ते आहे स्वयंसंकेत, ऑटो सजेशन. स्वतःला समजून सांगणे मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. मनात सतत सकारात्मक वाक्य सांगणे, मी यशस्वी होणारच. उदाहरणार्थ, तुम्ही दररोज आरशासमोर उभं राहून मी आत्मविश्वासी आहे, मी यशस्वी होणारच असे स्वतःला बजावून सांगा. मित्रांनो, पाचवं मूलभूत तत्व आहे स्पेशलाइज्ड नॉलेज, म्हणजेच विशेष ज्ञान. सर्वसामान्य माहिती उपयोगी नसते, विशिष्ट कौशल्य मिळवावं लागतं आणि ते कष्टानं मिळतं. मित्रांनो, कष्टासाठी सदैव तयार राहा. कष्टाशिवाय यश नाही, त्याला कोणताही शॉर्टकट नाही. उदाहरणार्थ, कोणीही कॉम्प्युटर वापरू शकतो. अक्षरशः लहान मुलंसुद्धा गेम खेळू शकतात कॉम्प्युटरवर, म्हणजे ते कॉम्प्युटर वापरू शकतात. परंतु जर तुम्हाला डाटा ॲनालिसिस बनायचं आहे, तुम्हाला सॉफ्ट सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला विशिष्ट नॉलेज घ्यावं लागेल आणि ते विशेष ज्ञान घेतल्यानंतर तुम्ही विशेष बनाल. सहावं मूलभूत तत्व कल्पकता, इमॅजिनेशन. कल्पना यशाची जननी आहे. प्रत्येक जो शोध लागलेला आहे तो कल्पनेतून झालेला. मित्रांनो, कोणीतरी कल्पना केली की आकाशात उडा उडता आलं तर किती छान होईल, आणि ती कल्पना साकारली गेली राईट बंधूंद्वारे, विमान तयार झालं. त्यामुळे कल्पना ही यशाची जननी आहे मित्रांनो. उदाहरणार्थ, एका गृहिणीनं भाजी सोलण्याची खास टूल डिझाईन केलं आणि ते ऑनलाईन विकून उद्योजक झाली. ती यशस्वी झाली कारण तिला ते कल्पनेने सुचले. सातवं मूलभूत तत्व आहे नीट आखलेली योजना, म्हणजेच ऑर्गनाइज्ड प्लॅनिंग. ध्येय साध्य करण्यासाठी टप्प्याटप्प्याने योजना आखा. उदाहरणार्थ, मी दर आठवड्याला एक नवीन स्किल शिकले पाहिजे. एक पूर्ण वर्षाचं तुमच्याकडे कॅलेंडर असलं पाहिजे की मला या पूर्ण वर्षामध्ये काय काय शिकायचं आहे, नवीन गोष्टी, कोणत्या कोणत्या गोष्टी अचीव करायच्या. आणि हे तुमच्याकडे आखलेलं असल्यावर तुम्हाला यश हे मिळणारच, यशाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणारच. आठवं मूलभूत तत्व आहे निर्णय क्षमता, डिसिजन. वेळेत निर्णय घेणे म्हणजे यशाच्या दिशेने पहिले पाऊल असते.
उदाहरणार्थ एक मित्र एम बी ए करायचं की नोकरी करायची हे महिनोन महिने ठरवू शकला नाही. वेळ गेली, संधी गेली, ना त्यानं एम बी ए केलं ना त्यानं नोकरी जॉईन केली. त्यामुळं निर्णय क्षमता माणसाकडे असली पाहिजे, रिस्क घेतली पाहिजे आणि कोणता कोणता निर्णय घेतला पाहिजे, त्या निर्णयाची जबाबदारी स्वतःवरच घेतली पाहिजे की हा मी निर्णय घेतला, यातून मला जे काही यश येणार आहे ते माझ्या निर्णयामुळे झालं, याच्यातून अपयश जरी आलं तरी त्याला जबाबदार फक्त मीच आहे. नववं जे मूलभूत तत्व आहे चिकाटी, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पर्सिस्टन्स असं म्हणतो. अपयश आलं तरी हार न मानणे. एडिसनचं तर उदाहरण मी पहिल्यांदाच दिलेलं आहे तुम-, तुम्हाला. दहा हजार वेळेस प्रयत्न केला त्यांनी विजेचा दिवा बनवण्यासाठी आणि दहाव्या हजाराच्या वेळेस त्यांना त्याच्यात यश आलं. एखादी परीक्षा तीन वेळा नापास झाला तरी चौथा प्रयत्न उत्तीर्ण होण्यासाठी असतो. त्यामुळं चिकाटी असली पाहिजे. दहावं मूलभूत तत्व आहे master mind group, master mind alliance. म्हणजे तुमच्या अवतीभोवती सकारात्मक व हुशार लोकांची टीम असायला पाहिजे. उदाहरणार्थ एक तरुण उद्योजक दर रविवारी तीन उद्योजक मित्रासोबत बिझनेस स्ट्रॅटेजीवर चर्चा करतो. आपोआपच त्याला बिझनेस कसा करायचा ते कळेल आणि तो एक उद्योजक बनण्याचा लायकीचा बनेल, उद्योजक बनेल. त्यामुळे आपल्या अवतीभोवती मित्र कोण आहेत, ते किती सकारात्मक आहेत हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. अशाच ग्रुपमध्ये बसा की जिथं पॉझिटिव्ह बोललं जातं. निगेटिव्ह लोकांमध्ये बसून काही होणार नाही मित्रांनो. त्यासाठी पॉझिटिव्हिटी अवतीभोवती असली पाहिजे. अकरावं मूलभूत तत्व आहे अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड. मित्रांनो, जे विचार तुम्ही सतत करता तेच तुमच्या जीवनात प्रगट होतात. उदाहरणार्थ जर तुम्ही म्हणाल माझं नशीब वाईट आहे तर तुमचं अवचेतन तसंच वागवेल. त्यामुळे मित्रांनो पॉझिटिव्ह विचार करा. अवचेतन मनाला त्या भावना कळू द्या, तुमच्या सकारात्मक भावना, ज्यामुळं तो तुमच्यासाठी सकारात्मक जग निर्माण करेल. बारावं मूलभूत तत्व आहे मेंदूचा शक्ती केंद्र, the brain. आपला मेंदू शक्तिशाली आहे मित्रांनो, त्याला योग्य विचाराची सक्रिय करा. उदाहरणार्थ यशस्वी लोक सतत शिकतात, वाचतात, विचार करतात आणि ते अजून यशस्वी होतात. अखेरीचं आणि तेरावा मूलभूत तत्व जे आहे ते आहे सहावा इंद्रिय, ज्याला आपण सिक्स सेन्स असं म्हणतो. अंतर्ज्ञान म्हणजे तुमचं गट फिलिंग, अनुभवातून मिळालेलं सुज्ञतेचं रूप. उदाहरणार्थ काही वेळ एखादी व्यक्ती चांगली की वाईट हे तुम्ही भेटल्यावर लगेचच ओळखता. हेच तुमचा सहावा इंद्रिय आहे. हे गट फिलिंग तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. हे तुमच्या अनुभवातून तुमच्याकडे आलेलं असतं आणि त्याचा वापर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी करायचा आहे. या तेरा सिद्धांतावर जर तुम्ही सातत्याने काम केलं तर यश तुमचं नक्कीच होईल.
तर या पुस्तकातून आपण काय शिकलो मित्रांनो? महत्त्वाचं म्हणजे विचार अधिक इच्छा अधिक कृती यांची जर आपण गोळाबेरीज केली तर त्यातून निर्माण होतं यश. त्यामुळे विचार सकारात्मक ठेवा, तीव्र इच्छा असू द्या ते प्राप्त करण्याची आणि त्यासाठी कृती करा. नक्कीच मित्रांनो यश येतं. कारण गरीब होणं किंवा गरिबीत जन्म घेणं हा गुन्हा नाही मित्रांनो, पण गरीब राहणं हा गुन्हा आहे. त्यामुळं आपल्याला या तेरा ज्या मूलभूत तत्व आहेत हे जीवनात उतरून आपल्याला यश नक्कीच मिळवायचं मित्रांनो. या तेरा तत्वापैकी तुम्ही कोणतं वापरत आहात मित्रांनो या आधीपासूनच, हे मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि पुढच्या भागात आपण वाचणार आहोत Rich Dad Poor Dad, आर्थिक सा साक्षरतेवर आधारित एक जबरदस्त पुस्तक, ज्यात पैशासाठी काम करायचे नाही तर तो तुमच्यासाठी कसा काम करतो हे समजून घ्यायचं आहे. तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.